नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. सामान्य कुटुंबातले प्रश्न सोडवता सोडवता आपल्या घरातले काही प्रश्न साईडला ठेवायचे आणि नागरिकांना प्राधान्य द्यायचं, असं एक दाम्पत्य आपल्या स्टुडिओला आज आलेले, विष्णुपंत सरगर आणि त्यांचे मिसेस सुनीता सरगर. नमस्कार ताई. नमस्कार दादा.
नमस्ते, मी विष्णू सुखदेव सरगर, सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट. मी संस्थापक अध्यक्ष नागरी विकास फाउंडेशन, अध्यक्ष छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान.
मी सुनीता विष्णू सरगर, मी जिजाऊ महिला बचत गट चालवते, त्याची मी अध्यक्ष आहे आणि मी प्रभाग क्रमांक तीसची इच्छुक उमेदवार आहे.
सर आणि मॅडम, महत्वाच्या मुद्द्यावरच येऊ आपण. प्रभाग क्रमांक तीस मध्ये गेले पंचवीस वर्ष तुम्ही कार्यरत आहात. समाजकारण, राजकारण दोन्ही क्षेत्रात तुम्ही खूप चांगलं काम करताय. तर तिथल्या नागरिकांनी तुम्हाला निवडून का द्यावं किंवा तुम्ही असं त्यांच्यासाठी काय केले आणि काय करणार आहात?
माझे मिस्टर विष्णुपंत सरगर गेले पंचवीस वर्ष समाजकारण आणि राजकारणामध्ये सहभागी असून ते घरातही तितकाच वेळ देतात आणि बाहेर बाहेरील लोकांचे छोटे मोठे प्रॉब्लेम सोडवतच असतात. कोरोनामध्ये तर त्यांनी घरापेक्षा बाहेरच स्वतःला वाहून घेतले होते आणि जीवाचं रान करून रात्रीच समजलं नाही, दिवस समजलं नाही, फोन उचलला की ते चाललेच, फोन आला की ते पळालेच, असं त्यांचं दिवस रात्र काम चालू होतं. त्या त्यांचं तो उत्साह पाहून मी हळूहळू त्यात सहभागी झाली आणि आता मी प्रभाग तीसमध्ये महिलांचं आरक्षण आल्यामुळे मी इच्छुक आहे आणि मी त्यांना पूर्णपणे पाठिंबा द्यायचा ठरवलेला आहे. त्यामुळे आम्हाला समाजातील प्रभागातील सर्व लोक असं म्हणतात की तुम्हीच इलेक्शन लढवा आणि आमचे प्रॉब्लेम सोडवा.
माझ्या पत्नीने आत्ता सांगितल्याप्रमाणे माझ्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक तीसमध्ये अनेक खूप समस्या आहेत होत्या. त्या समस्या अशा होत्या, तुम्हाला आपल्याला सर्वांना माहीतच आहे. छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान चौक तिरुपती नगरच्या शेजारी आहे. या ठिकाणी आपण जर चार वर्षापूर्वी पाहिला असेल तर त्या ठिकाणी लोक दारू प्यायला बसायचे, त्याचबरोबर महिलांना ये जा करणे सुद्धा शक्य नव्हते. दिवसा लोक दारू प्यायला बसायचे. तर त्याच्यावर मी आणि माझी पत्नी आम्ही सर्वांनी विचार करून त्यामध्ये ठरवलं, पहिलं आपण या ठिकाणी जर झेंडावंदन केला किंवा ज्येष्ठ नागरिक तिथं येऊन थांबायला लागले तर ही पिणारे खाणारे जे लोक आहेत ते इथे यायचे बंद होतील, हा विचार करून आम्ही स्वखर्चातून या ठिकाणी सर्व साफसफाई करून अक्षरशः या ठिकाणी एवढी स्वच्छता आहे, तुम्हाला रस्त्याला थांबू वाटणार नाही, पण त्या चौकात येऊन थांबचाल. याचं कारण असं आहे, आपण गेले कित्येक वर्ष सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट या ठिकाणी आपण झेंडावंदन करू खरोखरच या ठिकाणी सुंदर आणि स्वच्छ असा चौक करण्यात आलेला आहे. एक उदाहरण हे झालं. त्याचबरोबर मी आवर्जून सांगेल, मला कामं खूप सांगता येतील, पण त्यातून काही कामं सुच सांगतो. त्याचबरोबर आपलं आकाशनगर आणि सुगम उशिव कॉलनी या ठिकाणी नागरिकांना पंधरा वर्षापासून त्या रस्त्याने जाण्यासाठी, घराकडे जाण्यासाठी दीड किलोमीटर फिरून जावं लागत होतं. तर या ठिकाणी आज आपण ज्या वेळेला तिथं लोकांना भेटलो, तिथल्या समस्या समजून घेतल्या, त्यावेळेला लोकांनी असं सांगितलं, भाऊ तुम्ही जर हा रस्ता आम्हाला करून दिला तर आमच्यासाठी खरोखर मनापासून आभार होतील. तर त्यासाठी आपण स्वखर्चातून तो रस्ता चालू करून दिला आणि अक्षरशः लहान थोरापासून वयोवृद्धापर्यंत सर्वजण त्याच रस्त्याने ये जा करतात. हे माझ्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. त्याचबरोबर मी दुसरा एक आवर्जून उल्लेख करेल, आपल्या संभानगर आपल्याला माहितीच आहे, होम कॉलनीच्या ठिकाणी भाग आहे. या ठिकाणी गेले कित्येक महिने ड्रेनेज तुटून अक्षरशः त्यामध्ये दोन मुलं त्यामध्ये पडले होते, पण मला कित्येक दिवस माहीत सुद्धा नव्हतं. पण ज्या वेळेला मला माहीत झालं त्यावेळेला त्वरित आम्ही संपर्क साधून, आपल्याकडे कोणतंही पद नसून, अधिकार नसून सुद्धा मी अधिकाऱ्यांशी आपले संबंध चांगले असल्यामुळे, ते आपले विचार जुळत असल्यामुळे त्या ठिकाणी आज आपण ते काम पूर्ण केलं. मी आवर्जून उल्लेख करेल, याचबरोबर अशी शेकडो कामं आपण पूर्ण केलेली आहेत. पण जर मला महानगरपालिकेमध्ये अशी संधी दिली तर ह्याच्यापेक्षा किती पट कामं चांगली करण्यास मदत होईल.
सर, जेव्हा तुम्ही नागरिकांचे प्रश्न सोडवता किंवा महानगरपालिकेकडनं काही निधी आणता, त्यांचं काम करून देता, तर त्यावेळेस महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी तुम्हाला सपोर्ट करतात का? कारण की तुमच्याकडे तुम्ही म्हटल्याप्रमाणे कुठलंही पद नाहीये किंवा तुम्ही नगरसेवक नाहीये, तरी सुद्धा तुम्ही प्रश्न सोडवतात, तर त्यात काय समस्या येतात का तुम्हाला?
सुरुवातीला मी काम करत असताना सुरुवातीला खूप प्रॉब्लेम्स आले, पण त्यानंतर मी त्याच्यावर अभ्यास केला. यासाठी आपल्याला अधिकाऱ्यांचे आपल्याला विचार जुळले पाहिजे, त्यांच्याशी आपण त्यांच्यात मिसळलं पाहिजे. यासाठी प्रथम मी जे साफसफाई कामगार असतील, अधिकारी असतील, त्यांच्याशी पहिलं जुळवून घेण्यासाठी एक मी विचार केला. आपण जर दिवाळीला याच लोकांना जर एकत्र घेऊन त्यांच्या पाठीवर थाप दिली तर आणखी कार्यक्रम चांगला होईल किंवा आपल्याला आणखी मदत होईल. या उद्देशाने मी तसे प्रयत्न चालू केले. आज तुम्हाला खरोखर सांगतो, मला कोणतंही काम असो, फार डीपी रोड पासून तुमच्या ड्रेनेज पासून तुमच्या रस्त्यापर्यंत मला कोणतंही काम करत असताना अधिकारी एखाद्या नगरसेवकाचं ऐकत नाही, पण माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं ऐकून ते काम करत असतात. मी खरोखर अधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात वारजे नाक्यावरती ट्रॅफिकचा प्रश्न कित्येक वर्ष पेंडिंग पडलेला आहे, त्याला कोणी सॉल्व्ह करू शकत नाहीये. तर तुम्ही आतापर्यंत काय पाठपुरावा केलाय किंवा भविष्यात तुम्ही काय करणार आहात त्याच्यावरती तरतूद?
ट्रॅफिक समस्येवरती खरोखर अतिशय चांगला प्रश्न मला विचारला. मला आवर्जून उल्लेख करावासा वाटेल, आपल्या कर्वेनगर चौकामध्ये जे ट्रॅफिक जाम होतं, आंबेडकर चौकामध्ये जे ट्रॅफिक जाम होतं, खरोखर याच्यावर काम करणं गरजेचं आहे. कारण जो कर्वेनगर चौकामध्ये जो ब्रिज झाला तो एकदम चुकीचा झालेला आहे. या संदर्भात स्वप्नील भाऊ दुधाने असतील, लक्ष्मीवणी दुधाने असतील, नगरसेविका, शहराध्यक्ष प्रशांतदादा जगताप, खासदार सौ सुप्रियाताई सुळे आणि मी स्वतः आणि आमचे सहकारी यांच्या माध्यमातून अनेक वेळा प्रशासनासाठी जाग आणण्यासाठी आम्ही अनेक आंदोलन करण्यात आली. पण मी खरोखरच सांगतो, या प्रशासनाला जाग आलेली नाही. जर भविष्यात मला नागरिकांनी संधी दिली तर मी खरोखरच सांगतो, या भागातला प्रश्न सोडवण्यासाठी, ट्रॅफिकचा प्रश्न सोडवण्यासाठी मी खरोखर मनापासून प्रयत्न करेल. त्याचं कारण असं आहे, प्रथम म्हणजे कर्वेनगरचा ब्रिज हा पाडला पाहिजे. दुसरं म्हणजे जो वनदेवीपासून जो ब्रिज झाला पाहिजे तो डायरेक्ट आपण वारजे ब्रिजला उतरवला पाहिजे. म्हणजे ह्या भागातली जी ट्रॅफिक समस्या आहे ती सोडवण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर भुयारी मार्ग असतील, आज खरोखरच सांगतो, जे भुयारी मार्ग आहेत ते अक्षरशः दारूच्या बाटल्या आणि पोरांचे टाइमपास असे विषय झालेले आहेत. अनेक वेळा मी पेपरला बातमी देऊन सुद्धा प्रशासनात जाग आणण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, पण माझ्याकडे काही अधिकार नसल्यामुळे हे प्रश्न प्रलंबित आहेत. जर मला भविष्यात नागरिकांनी संधी दिली तर हा प्रश्न सोडवण्यासाठी मी मनापासून प्रयत्न करेल, मी एवढं सांगतो.
प्रभाग क्रमांक तीस मधले मुख्यत्वे करून सुगम विश्व सोसायटी, आकाशनगर, तिरुपती नगर आणि श्रीराम सोसायटी या भागामध्ये पाण्याचा मोठा प्रश्न होता. शिवाय एम एस सी बीचा मोठा प्रश्न होता. मग तो तुम्ही कसा सॉल्व्ह केला? कारण की त्या विषयाची खूप चर्चा आहे.
पाणी प्रश्नावर मी आवर्जून उल्लेख करेल. आपल्याला माहीतच आहे, आकाशनगर, सुगम विश्व कॉलनी, राजहंस कॉलनी आणि श्रीराम सोसायटी आणि तिरुपती नगर हे भाग चढावर असल्यामुळे या भागामध्ये पाण्याची टाकी वरती असल्यामुळे पाईपलाईन पाणी खाली येतावेळी उतारांनी पळत जातं. त्यामुळं या भागातल्या लोकांना पाण्याची समस्या खूप मोठी होती. यावर आम्ही चर्चा करून, अभ्यास करून, अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन ठिकठिकाणी मी वाल बसवून पाणी व्यवस्थित सर्वांना जाईल याची व्यवस्था करण्यात आली. त्यामुळे आज या भागामध्ये पाण्याची समस्या सोडवण्यासाठी आपल्याला मदत झालेली. त्याचबरोबर मी दुसरा लाईटचा उल्लेख आवर्जून करेल, कारण यासाठी तुम्हाला माहीतच आहे, आपल्या साई शिल्प सोसायटीच्या इथे एम एस सी बीचा ट्रान्सफर होता, तो काही कालावधीनंतर तो बंद होता आणि तो बंद असल्यामुळे आकाशनगर आणि वर वरील जो भाग आहे सुगम विश्व कॉलनी, राजहंस कॉलनी या भागामध्ये लाईट कॉमन होती आणि या हा ट्रान्सफॉर्मर बंद असल्यामुळे या भागातली लाईटचा लोड वरती येत असल्यामुळे ट्रान्सफॉर्मर ट्रिप व्हायचा, जळायचा. जवळपास दोन दिवसामध्ये दोन ते चार वेळा लाईट गेलेली असायची. मग एम एस सी बीचे अधिकारी असतील, आम्हाला असेल फॉलोअप घेणं, काम करणं खूप जड जात होतं. तर याच्यावर आम्ही अभ्यास करून अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन या ठिकाणी पस्तीस लाख किमतीचा ट्रान्सफॉर्मर तो उपलब्ध करून घेतला. आणि ज्या एम एस सी बी अधिकाऱ्यांना छोट्या छोट्या तक्रारी होत्या किंवा त्यांना जी मदत मिळत नव्हती ती मदत मिळवून देण्याचं काम आम्ही केलं. त्याचबरोबर आपलं स्टर्लिंग हिल्स सोसायटी तिथं पण एक ट्रान्सफॉर्मर बंद होता, तर त्याच्यावर आम्ही अभ्यास करून त्या भागातल्या ज्या समस्या आहेत लाईटच्या त्या पण सोडवण्यासाठी आम्हाला मदत झाल्या. खरोखरच अशी कामं करत गेल्यानंतर आम्हाला ह्या डीपमध्ये लाईटच्या कामाचा अनुभव आला आणि आम्हाला जर संधी दिली तर खरोखरच येणाऱ्या काळामध्ये मी ठामपणे सांगतो, तर आम्हाला संधी दिली तर हे असे अनेक प्रॉब्लेम सोडवण्यासाठी आम्हाला मदत होईल, मी एवढं सांगतो.
तुम्ही मगाशी जसं म्हटले की तुम्ही एक सामान्य कुटुंबातले छोटे कार्यकर्ते, आजकालच्या इलेक्शनमध्ये करोडो रुपये खर्च करावे लागतात, पैशाशिवाय इलेक्शन होत नाही, तर मग या वेळेस तुमची भूमिका काय राहील?
तुम्ही म्हणताय ती सर खरोखरच बरोबर आहे. जर निवडणूक जिंकायची असेल तर पैसा असेल तरच जिंकू शकतो असे एक समीकरण होऊन गेले, पण ते समीकरण आमच्या बाबतीत नाही होणार. त्याचं कारण असं आहे, आम्ही गेले पंचवीस वर्षे मी आणि माझी पत्नी खरोखरच या प्रभागामध्ये आमची मतदारांची एवढी नाळ जोडली गेली आहे. लोक असं म्हणतात की दुसऱ्या वेळा सुद्धा तुम्ही भेटायला येऊ नका, तुम्ही आम्हाला भरघोस मतांनी निवडून देऊ, एवढं ठामपणे सांगतात. एवढा जर जनमत असेल आमच्या मागे, आम्हाला जर पाठिंबा असेल तर आम्ही ठामपणे इलेक्शन लढू शकतो आणि जिंकू शकतो, याची आम्हाला खात्री आहे.
सर, आत्तापर्यंत तुम्ही बरेच सामाजिक उपक्रम घेतलेत किंवा नागरिकांसाठी बरेच खटाटोप करत असता, काही ना काही त्यांना मदत व्हावी असं तुमचं नेहमी मनात असतं, तर आत्तापर्यंत कुठले उपक्रम घेतलेत किंवा भविष्यात तुम्ही काय मोठे उपक्रम राबवणार आहात तर ते आम्हाला प्लीज सांगा.
खरोखरच तुम्ही सर चांगला प्रश्न विचारला. मी आता गेले कित्येक वर्ष आपण पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण मुलांना शालेय वस्तूचे वाटप, मग ते वस्तूचे वाटप करत असताना गरीबातल्या गरीब मुलांना कसा त्याचा उपयोग होईल अशा पद्धतीने आम्ही काम करत असतो. त्याचबरोबर तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही बघितलं असेल, छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना बसण्याची खूप छान अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो, आतापर्यंत आपण ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे, ते असं आहे, ज्या मुलांना ऐंशी टक्के मार्क मिळाले, ज्या मुलांना नव्वद टक्के मार्क मिळाले, अशा मुलांचा सन्मान केला जातो, सत्कार केला जातो. पण आमच्या लक्षात आलं, आपल्या भागातले सर्वसामान्य मुलं आहेत, गरीब मुलं आहेत, या मुलांना मोटिवेट करायचं असेल तर आपण एक काम केले पाहिजे. आम्ही गेले कित्येक वर्ष या आपण पंधरा ऑगस्टला आपण असा एक कार्यक्रम राबवला. या ठिकाणी प्रशांतदादा आणि रोहितदादा यांनी स्वतः कौतुक केलं. तो कार्यक्रम असा होता, मुलांना परीक्षेला गेल्यानंतर पेपर लिहिण्यासाठी एवढा अभ्यास केलेला असतो, पण पेपर लिहित असताना त्यांना हाताखाली धरायला असं खूप असं चांगले नोटबुक नसते किंवा रायटिंग पॅड नसतं. तर आपण पाच हजार रायटिंग पॅड छापून मी आणि माझ्या पत्नीच्या दोघांच्या सहकार्याने जी गोरगरीब मुलं आहेत या मुलांना आपण रायटिंग पॅड वाटप करून त्या मुलांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आम्ही एक एक छान असा उपक्रम राबवला होता. त्याचबरोबर असे अनेक उपक्रम तुम्हाला सांगता येतील, पण मी आवर्जून उल्लेख करेन, मला माझे काही स्वप्न आहेत, माझे काही मनात ध्येय आहेत, ते असे आहेत, आपल्या भागातली गरजू लोक आहेत, गरीब लोक आहेत, या लोकांसाठी एक चांगल्या क्वालिटीचं आपल्या प्रभागामध्ये चांगलं हॉस्पिटल झालं पाहिजे आणि हे हे हॉस्पिटल कमी किमतीमध्ये उपलब्ध करण्याचं काम मी आणि मी एक आवर्जून सर उल्लेख करेल तो असा, माझा मुलगा एम बी बी एस होतोय, त्याचबरोबर माझी मुलगी फिजिओथेरपी होत्या. माझी मुलं डॉक्टर झाल्यानंतर या मुलांचा उपयोग सुद्धा माझ्या प्रभागातल्या लोकांसाठी झाला पाहिजे, यासाठी हॉस्पिटल आणि मुलांचं शिक्षण याचा मी संगम करणार आहे. हे काम झालं. त्याचबरोबर माझ्या भागातली मुलांची खूप बेकारी आहे, त्या मुलांना नोकऱ्यासाठी काय कशा नोकऱ्या देता येतील याचा मी एक विचार करतोय. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना एक चांगल्या ठिकाणी अशा बटण्या बसण्या उठण्याची व्यवस्था कशी करता येईल त्यासाठी सुद्धा मी एक छान असं काम करणार आहे. त्याचबरोबर मला आवर्जून सांगावं वाटतं, आपल्या भागामध्ये, आपल्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक तीस मध्ये एक मोठं गार्डन असावं, त्यामध्ये मुलांना खेळण्याची, बसायला, उठायला अशी एक चांगली व्यवस्था असावी. त्याचबरोबर प्लेग्राऊंड सुद्धा एक चांगल्या प्रकारे असलं पाहिजे. अशा अनेक विचार डोक्यात येतात. पण सर, हे काम करत असताना जर मला लोकांनी संधी दिली तर मी या संधीचं सोनं करेल, मी एवढंच सांगतो. धन्यवाद.
इतकी वर्ष तुम्ही सामाजिक काम करता, लोकांच्या समस्या सोडवता, तर अशा वेळेस मग विरोधकांचा तुम्हाला त्रास होतो का किंवा त्रास द्यायचा त्यांनी तुम्हाला प्रयत्न केलाय का?
खरोखर छान असा प्रश्न विचारला. मी आवर्जून उल्लेख करेल, ज्यावेळेला मी समाजकारण आणि राजकारणामध्ये काम चालू केलं त्यावेळेला मला प्रचंड विरोध होत गेला, पण या कामाकडे मी दुर्लक्ष करत गेलो. पण एक दिवस असा लक्षात आलं, मला स्वतःचं फोरम असल्याशिवाय मी कामच करू शकत नाही. त्यावेळेस मी छत्रपती संभाजी चौक हा स्थापन करण्याचा सहकारी आणि मित्रांच्या माध्यमातून चालू केला आणि तो आज सक्सेस झालो. तर हे काम करत असताना डी पी रोडचं काम असेल, आकाशनगरच्या ड्रेनेज लाईनचा विषय असेल, आंबेडकर चौकातला ड्रेनेजच्या लाईनचा विषय असेल, आपल्या ट्रॅफिकचा समस्या असतील, अनेक प्रश्नावर विरोधकांचा खूप त्रास झाला. पण याकडे मी दुर्लक्ष करून हे करत असताना त्यावेळी चांगली लोक सुद्धा मदतीला येतात. ते म्हणजे असं, नगरसेविका लक्ष्मीवहिनी दुधाने आणि युवा नेते स्वप्नील भाऊ दुधाने यांची मला मदत झाली. हे काम करत असताना पुणे शहर लेवलला शहराध्यक्ष प्रशांतदादा जगताप यांची पण खूप मदत झाली. दादांचा मला फोन यायचा, अरे तुला अडचण आहे का, काय प्रॉब्लेम आहे का, लगेच तुला मदत करतो. खरोखरच. त्याचबरोबर किशोरभाऊ कांबळे युवक अध्यक्ष यांची सुद्धा खूप मदत झाली. म्हणजे जेवढा विरोध होत असतो तेवढे मदत सुद्धा होत असते, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. आणि हे काम करत असताना मला आनंद पण होतो, कारण विरोधकापेक्षा मला माझ्या काम करण्यामध्ये जास्त आनंद
इतके वर्ष राजकारण समाजकारण करताना तुम्हाला तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट कसा मिळतो किंवा तुम्ही तुमच्या फॅमिलीला कसं प्राधान्य देता?
आहे. हा मला फॅमिलीचा विषय घेतला, मला आवर्जून उल्लेख करावासा वाटेल. ते कारण असं आहे, मी आत्तापर्यंत असं ऐकलेलं आहे, जे मुलं डॉक्टर होतात ते उच्च कुटुंबातले होतात, ज्याच्याकडे पैसा आहे ते होतात. पण आमचे कुटुंब अपवाद मानता येईल. त्याचं कारण असं, मी आणि माझ्या मिसेसनी सुरुवातीपासूनच ठरवलं होतं माझी दोन्ही मुलं डॉक्टर झाली पाहिजेत. पण नुसतं स्वप्न बाळगून चालत नाहीये. हे आम्ही ज्यावेळी प्रत्यक्षात त्यामध्ये गेलो त्यावेळेलाच खरोखर सर तुम्हाला आवर्जून उल्लेख करेल मी, कारण ज्यावेळेस मला मुलाची फी भरायची होती त्यावेळेला खरोखरच पैसे नव्हते.
हम्म.
पण त्यावेळेला माझ्या पत्नीशी मी ज्यावेळी चर्चा केली त्यावेळी माझ्या पत्नीने दागिने गहाण ठेवले आणि ते पैसे मला आणून दिले. पण मला माहीत नव्हतं, फक्त मला एवढंच दिसलं, मला फक्त पैसे आणून दिले. मी पण आनंदाच्या भरामध्ये पैसे नेऊन फी भरली आणि फी भरल्यानंतर फर्स्ट इयर चालू झालं. आणि त्यावेळेला पत्नीने सांगितलं, अगं तुझ्या गळ्यातले कुठं आहे? तर त्यावेळेला तिनं सांगितलं, हे दागिने मी गहाण ठेवून मी तुम्हाला हे पैसे दिले. त्यावेळेला माझ्या खरोखर डोळ्यातलं पाणी आलं. तर मित्र हो, माझी मुलं दोन्ही डॉक्टर होत आहेत, तर मला असं मनापासून सांगावंसं वाटतं, माझ्या मुलासारखे किंवा माझ्या दोन्ही मुलासारखे असे शंभर मुलं माझ्या प्रभागामध्ये डॉक्टर झाली पाहिजेत. आणि जे काय मदत लागेल त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये मी आणि माझं कुटुंब मदत करेल, मी एवढं सांगतो.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
नागरिकांना मी आवर्जून आव्हान करेल, कारण निवडणुका लागल्या की पैसा, मॅन पॉवर, मसल पॉवर हे आपण ऐकलेलं आहे आणि बघितलेलं आहे. पण मी नागरिकांना आवर्जून सांगतो, आपण कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नका. सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, जमिनीवर चालणारा कार्यकर्ता आहे, सर्वांची विचारविनिमय कार्य समजून घेणारा कार्यकर्ता आहे. जर मला यातून संधी दिली तर मी खरोखरच सांगतो, मी जनतेच्या घरापर्यंत जाऊन कामं करण्याचा प्रयत्न करेल. त्याचं एक मी उदाहरण सांगतो, कारण माझे एक स्वप्न आहे, आपल्या प्रभागातल्या कोणत्याही मतदार असो त्यांचा प्रश्न चुटकीसरी सुटला पाहिजे. तो कसा सुटला पाहिजे, एक माझ्याकडे छोटासा प्लॅन आहे. तो असा प्लॅन आहे, माझ्या प्रभागामध्ये जेवढे चौक आहेत, जेवढे मेन मेन लोक थांबतात, असे मी पॉईंट फाइंड आउट केले. त्या पॉईंटमध्ये एक खांबाला छोटासा बोर्ड असेल. तो बोर्ड असा असेल, माझ्या नावाचा नसेल. तो बोर्ड असा असेल, आपल्या काही समस्या आहेत का? समस्या असतील तर खाली माझा स्वतःचा मोबाईल नंबर असेल. समस्या असतील तर या मोबाईल नंबरवर फक्त मेसेज करा. मग तुमचा ड्रेनेज लाईन असेल, पाण्याची लाईन असेल, रस्त्याचे प्रॉब्लेम असतील, लाईटचे प्रॉब्लेम असतील, यापैकी कोणताही प्रॉब्लेम असो, त्यावेळेस मला मेसेज आल्या आल्या प्रत्येक त्या माणसाचा प्रॉब्लेम सोडवला जाईल, काम केलं जाईल. आणि काम करून मी स्वतः त्या माणसांना विचारेल, तुमचं समाधान झालं आहे का? आणि जर अशा पद्धतीनं काम करत गेलो तर मला वाटतं प्रभागातल्या समस्या भविष्यात राहणार नाही. हे फक्त तुम्हाला एक उदाहरण सांगितलं. अशा अनेक शेकडो कल्पना माझ्याकडे आहेत, पण मी सांगताना एक सांगेन, कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नका. लोक कोणी काही सांगू, फक्त एक डोक्यात ठेवा, आपल्या सामान्य कार्यकर्ता आहे, या माणसाला निवडून द्यायचंच आहे, एवढंच मी सांगतो.
तुम्ही दोघंही वेळात वेळ काढून, तुमच्या बिझी शेड्यूलमधनं वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओला भेट दिली आणि आमच्या प्रेक्षकांना तुमचे सर्व प्रश्न इतके छान मनमोकळेपणाने सांगितले, त्याबद्दल आमच्या टीमकडनं तुमच्या दोघांचे मनपूर्वक धन्यवाद आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.
मी आणि माझ्या पत्नीला मी गेले पंचवीस वर्ष काम करतोय, पण हे काम करत असताना आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं आम्ही जे चांगलं काम करतोय ते कोणीतरी लोकांच्यापर्यंत पोहोचवावं. हे पोहोचवण्याचं काम दृष्टिकोन स्टुडिओ यांनी आमची दखल घेतली आणि आमच्या समस्या लोकांपर्यंत पोहोचवतील याची आम्हाला खात्री आहे. मी तेवढ्यासाठी दोघांचे मनापासून धन्यवाद बाबा.